दुसरा निकष, देव हे तत्व पंचमहाभूत तत्वात अडकत नाही. कसं अडकल? कारण या पंचमहाभूताला निर्माण करणाराच देव आहे. निळोबाराय म्हणतात, एकलेनी कंठे म्हणून या येणे केले निर्माण 14 भुवने, गगनचंद्र मेघ सूर्य तारांगणे, पाचही महाभूते भौतिकी भिन्ने भिन्ने हो. या पंचमहाभूताला निर्माण करणारा देव असल्यामुळे देव त्याच्यात अडकत नाही, सामान्य लोकांना कळत नाही, पंचमहाभूत तत्वात अडकत नाही. तिसरी गोष्ट, काळाची सत्ता त्याच्यावर चालत नाही. अख्खं जग ज्याला भीतय असा असणारा काळ देव म्हणतात तो माझ्या घरी कामाला ठेवलेला गडी आहे. म्या बोलविल्या वेद बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राण हले, जो जगाते चाळेता मी याचे
तुझी सतेने वेदासी बोलणे, तुझी सतेने वेदासी बोलणे,
हा हा.
तुझी सतेने वेदासी बोलणे, तुझी सतेने वेदासी बोलणे,
सूर्यासी चालणे तुझी या बाळे,
सूर्यासी चालणे,
ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी,
ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी,
ब्रह्मांडाचा धनी, ब्रह्मांडाचा धनी धनी.
देव म्हणतात तो माझ्या घरी ठेवलेला कामाला गडी आहे. म्हणून संपूर्ण जगात जो काळ आहे किंवा जे भूत आहेत त्यांना घेऊन जाण्याचं कार्य, त्या जीवाला घेऊन जाण्याचं कार्य जो काळ करतो ना, तो माझ्या ताब्यात असल्यामुळं त्याची माझ्यावर सत्ता नाही. सामान्य लोकाला देव कळत नाही, पंचमहाभूत तत्वात अडकत नाही आणि काळाची सत्ता देवावरती चालत नाही. देवतत्व अलौकिक. दुसरं तत्व सांगितलं होतं, देवाचं नाव अलौकिक. कसं अलौकिक? हेच तीन निकष लावायचे. पहिला निकष सामान्य लोकाला कळत नाही. सामान्य लोकाला देवाच्या नामाची किंमत अजिबात कळत नाही. महाराज जर कळाले असते तर सततच लोकांनी श्री विठ्ठल जय विठ्ठल, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असं लोक म्हणत राहिले असते. पण असं कोणी म्हणताना दिसतं का हो? काही लोकांना राम राम घातला ना, लोक राम राम नाही म्हणत, welcome म्हणतात. आणि येतो आता जय हरी म्हणलं ना, लोक जय हरी नाही म्हणत, बाय बाय म्हणतात. तर लोकांना राम रामची किंमत कळाली नाही, लोक भजनच करत नाही. बघायचं का तुम्हाला? बघा, विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला.
तुम्ही माझ्याकडे बघत होते, मी तुमच्या सगळ्यांकडे बघत होते. 10-15 लोक सोडून कीर्तनाच्या मंडपात विठ्ठल विठ्ठल म्हणत नसतील तर बाकीच्या 22 तासात कधी म्हणत असतील? विचार करा. लोकाला किंमत कळत नाही नामाची. जर कळाली असती ना, नाम का पैशा वाचतं, लोकांनी रांगा लावल्या असत्या. ते रेडमी शोर घ्यायला कशा रांगा लावल्या होत्या, तशा लोकांनी रांगा लावल्या असत्या. नामाच्या पाठीमागं एक दोष आहे, तो दोष नाही पण मी लावलाय. काय? नाम हे फुकट आहे, हे का पैशा वाचतं. महाराज श्रीमंत लोक अजून अजरामर झाली असती. सांगायचा मुद्दा, नामाची किंमत लोकांना कळत नाही. नाम अलौकिक पहिला निकष. दुसरा निकष, नाम हे तत्व पंचमहाभूतात अडकत नाही. का अडकत नाही? जिथपर्यंत आपली नजर जाते तिथपर्यंत आपल्याला पृथ्वी तत्व दिसतंय, आभाळ टेकल्यासारखं दिसतंय. त्याला मराठी भाषेत क्षितिज म्हणतात. त्या क्षितिजापर्यंत गेलं का क्षितिज पुन्हा लांब मोर जातंय, पुन्हा तिथपर्यंत जा, क्षितिजा ना अजून पुढे जातंय. जिथपर्यंत चालत जाऊ तिथपर्यंत पृथ्वी तत्व आहे. पण आपण भूगोलात शिकलो ना, पृथ्वी फक्त 29% आणि पाणी 71%. या पृथ्वीपेक्षा मोठं काय? पाणी तत्व आहे. पाण्यापेक्षा मोठं तत्व तेज आहे. कितीही अंधार पडू द्या, कितीही मोठ्या अमावस्याचा अंधार पडू द्या, एकदा का सूर्य उगवला अंधार निघून जातो. उगवायचीच वाट नाही. सूर्या पुढे प्रकटे प्रकाश जायचा. सूर्य उगवायच्या आधीच अंधार निघून जातो. तेज तत्व मोठं आहे, तेजापेक्षा वायू तत्व मोठं आहे. दार लावा का दिवा विझल, म्हणजे वारा कुठं पण घुसतो. वारा तत्व मोठं आहे. वाऱ्यापेक्षा आकाश तत्व मोठं आहे. आकाश सर्वत्र वसावे, आकाश नाही अशी जागा नाही, पण त्या आकाशापेक्षा आमचं नाम तत्व मोठं आहे.
गगना भुनी वाड नाम आहे, नाम आहे, गगना भुनी वाड नाम आहे.
गगनाहुनी वाढ नाम आहे, नाम आहे, गगनाहुनी वाढ नाम आहे.
ज्ञानदेवा पुसे निवृत्तीसी चाड, ज्ञानदेवा पुसे निवृत्तीसी चाड.
निवृत्तीसी
गगना भुनी वाड नाम आहे, नाम आहे, गगना भुनी वाड नाम आहे.
नाम आहे, गगनाहुनी वाढ नाम आहे, नाम आहे, गगनाहुनी वाढ नाम आहे.
नाम आहे.